मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये आज
जयश्री जयश्री.
सन्माननीय पवळे सरांची कन्या सुकन्या अंगद पवळे की जी बी एम एस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण होऊन आपल्या शाळेत खास तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आज या ठिकाणी आलेली आहे. सुरुवातीला आपण सर्वांनी टाळ्या वाजवून क्लॅप घेऊन सोबत पवळे सरांच्या सौ पण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं पण आपण या ठिकाणी क्लॅप घेऊन स्वागत करू. तर मी सर्वप्रथम सावळे मॅडमला अशी विनंती करतो की पवळे सरांच्या घरच्यांचा त्यांनी या ठिकाणी सत्कार करावा.
करतो की त्यांनी त्यांच्या कन्या डॉक्टर सुकन्या यांचं या ठिकाणी शाळेतर्फे स्वागत करावं. स्वागत समारोहानंतर मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गंगणे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या स्वागतपर या ठिकाणी मनोगत व्यक्त.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान असलेले माझे सहकारी सर्वजण आणि विशेष अतिथी म्हणून आज आपल्या शाळेत अंगद पवळे सरांच्या मॅडम आणि त्यांची मुलगी डॉक्टर झालेली या ठिकाणी हजर आहेत. त्यांचं पण या ठिकाणी मी शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. खरं पाहिलं तर या ठिकाणी मुलांनो एक शिक्षकांनी त्यांची असणारी अर्धांगी या दोघांच्याच मदतीनं खरं पाहिलं तर ड्युटी होत असते शाळा. कारण आम्ही इथं वेळेवर येतो, परंतु त्याच्या पाठीमागं गुप्त शक्ती ही पत्नीची असते. अगदी वेळेवर डब्बा करून देणं काम असेल, वेळेवर सगळ्या गोष्टी म्हणजे सर्व, कारण संसाराची दोन चाकं असतात. आणि अशा पद्धतीनं मी पवळे मॅडमचं सुद्धा या ठिकाणी शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आणि विशेष विशेष तुम्हाला सांगण्यासाठी आनंद वाटतो की त्यांची सुकन्या असणारी, खरं तर तिचं नाव पण सुकन्या आहे. बघा किती योगायोग आहे, सुकन्या नाव पण सुकन्याच ठेवलेलं आहे. आणि तिनं बी एच एम एस ही डॉक्टरची पदवी घेतलेली आहे. आणि तुम्हाला पण प्रेरणा मिळावी की डॉक्टर होण्यासाठी काय लागतं. डॉक्टर होण्यासाठी आता तुम्हाला सांगतो दहावी पर्यंत काही तुम्हाला माहित नाही, पण पुढं वेगवेगळ्या साईड असतात. सायन्स साईड असते, आर्ट असतं, कॉमर्स असतं. आपल्याला मग कुठल्या दिशेनं जायचं, अशा पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये आपण उद्दिष्ट ठेवून. आणि सुकन्या सुद्धा एक छोटी मुलगी, तुमच्यासारखी छोटी मुलगी होती, शाळेत जात होती आणि आपल्या पप्पांचं कौतुक, आईचं कौतुक करून सगळं अभ्यास वेळची वेळेवर कशी करायची, काय करायचं आणि तिनं डॉक्टर कशा पद्धतीनं अभ्यास करून झाली, ही एक तुम्हाला तुमच्या समोर या ठिकाणी तुम्हाला माहिती हो. आणि त्या दृष्टिकोनातून मी मी जास्त बोलणार नाही, कारण तिनं बोलणार आहे, डॉक्टर मॅडम त्या बोलणार आहेत. माझी मुलगी असल्यामुळे मी आरतुर बोलतोय, एक लक्षात घ्या. खरं तर आदरणीय वंदनीय ती डॉक्टर झालेली म्हणजे एकदम मला स्वाभिमान, आणि आई वडिलांना कुठल्याही स्वाभिमानच असतो. आणि तुम्ही जर डॉक्टर झाला तर तुमच्या सुद्धा आई वडिलांना कितीतरी कौतुक वाटत असतं. तर या पद्धतीनं खऱ्या अर्थानं माझे कलशेट्टी सर जास्त न बोलता, कारण आपल्याला मेन आपल्या सुकन्या मॅडमचं या ठिकाणी आपल्याला ऐकायचं आहे, तर या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर मी डॉक्टर सुकन्या यांना अशी विनंती करतो की त्यांनी आमच्या तुम्ही जसे घडलात, आज तुम्ही डॉक्टरची पदवी घेतलेली आहे, आपले जे अनुभव आहेत की जे आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरतील, या पद्धतीनं आपण सविस्तर असं आमच्या मार विद्यार्थ्यांशी मार्गदर्शन करावं, संवाद साधावा.
नमस्ते. Hello, से हॅलो. सगळ्यात पहिल्यांदा मी अ, तुमचं thank you बोलते. अ, धारराव सर, पहिल्यांदा हॅपी बर्थडे तुमच्यासाठी. अ, गंगणे सर, मुख्याध्यापक सर, thank you मला इथं अशी ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
माईक जवळ थोडा.
नंतर श्रीमती शेळके मॅडम, आपण काय, नंतर श्रीमती पुरी मॅडम आणि श्रीमती गिरी मॅडम यांचंही मी मनापासून धन्यवाद करते. सॉरी, सावळे मॅडम. नंतर श्रीमती सॉरी श्री विकास सर, पिताजींचे खास मित्र. तर मी या सगळ्यांना धन्यवाद करून मी पुढचं बोलणं सुरू करते. तर मला हे सांगा, इथं कोणत्या कोणत्या वर्गातली अ, मुलं बसले आहेत? सातवीपर्यंत बसलेत का? पहिलीचे कोण कोण आहेत? पहिलीचे तिथे आहेत का? दुसरीचे? पहिलीचं तिथं कसं काय आला? बरं बरं, असू देत. आणि तिसरी? तिसरीकडे पण आहे का? चौथी, पाचवी, सहावी, सातवी. हां, छान. तर मी तुम्हाला थोडं माझ्याबद्दल सांगते. माझं नाव सुकन्या, मी पवळे सरांची मुलगी आहे. मी आत्ता सध्या डॉक्टर झाली आहे. मी एक होमिओपॅथिक डॉक्टर आहे. आणि आता मला हे विचारायचं आहे तुम्हाला की तुम्हाला आयुष्यात काय व्हायचं आहे? ठीक आहे, पहिला प्रश्न, कोणाकोणाला असं वाटलं की हा बाबा आपल्याकडे एक डॉक्टर आले आहेत आणि त्यांच्यासारखं मला व्हायचं आहे, असं कोणाकोणाला वाटलं? सगळ्यांनाच? नाही नाही, असं नसतंय. खरं खरं सांगायचं. कोणाकोणाला वाटलं?
बरं, आता तुम्हाला मी सांगते, कोणतीही गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये प्राप्त करण्यासाठी म्हणजे यश प्राप्त करण्यासाठी काय लागतं? तुम्हीच सांगा, काय लागतं? काय लागतं? काय लागतं? इकडून आलंय बघा उत्तर वेगळंच आहे, शिक्षण. इकडे काय आलंय उत्तर? आणि तुमचं खायचं प्यायचंच असणार आहे वय नाही? <laughs> बरं, बरोबर आहे, दोन्ही उत्तरं चांगले आहेत, शिक्षण आणि मेहनत. पण शिक्षणासकट मेहनत लागते आणि मेहनतासकट शिक्षण, दोन्हीही एकासोबत चालले पाहिजेत. बरोबर आहे की नाही? तुम्हाला चॉकलेट मिळेल हा, तुम्ही शांत बसा. हे मोठे विद्यार्थी आहेत, ह्यांना थोडं जास्त मोटिवेट केलं पाहिजे. ओके, शांत बसणार ना तुम्ही? हां हां, गोड. तर आता मी सांगते तुम्हाला, आता आपण विषय कोणता होता? मेहनत आणि शिक्षण. ओके, तर मग आता कोणतीही एक्झाम आली तर तुम्ही कसा अभ्यास करता? कसा अभ्यास करता? कोणीही सांगा, आपलंच आहे हे सगळं. म्हणजे आता रट्टा मार करता की हा बाबा मला फर्स्ट यायचंय म्हणून करता, का बक्षीस घ्यायचंय म्हणून करता? फर्स्ट यायचंय म्हणून, फर्स्ट यायचं आहे म्हणून. ठीक आहे, ही एक चांगली गोष्ट आहे की तुम्हाला फर्स्ट यायचं आहे म्हणून तुम्ही कष्ट करता, मेहनत करता, शिक्षण घेता, ही चांगली गोष्ट आहे. पण माझं असं म्हणणं आहे की जर तुम्ही फर्स्ट येण्याऐवजी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ज्या तुम्हाला गोष्टी हव्या आहेत, ज्या गोष्टी जसं की चांगलं घर, चांगली जागा, बसण्यासाठी घर, आपल्या मम्मी पप्पांना चांगलं समाजामध्ये वातावरण, हे घेण्यासाठी तुम्ही शिका, ना की फर्स्ट येण्यासाठी. ओके, कळतंय तुम्हाला? हां. दुसरी गोष्ट, आता राहिलं अजून एक गोष्ट असते जी की आपल्याला यश प्राप्तीसाठी लागते, त्याला म्हणतात discipline. Discipline, you know discipline काय असते? शिस्त. शिस्त म्हणजे काय असते माहिती ना? कोणत्या कोण कोणाकोणाने आईचा राग खाल्लेला आहे बरं? ए उठतच नाही पोरगी, भांडीच घासत नाही, आजच करत नाही. मुलांनी कोणी कोणी खाल्लंय? तुम्ही पण खाल्लंय का? हां, मीही लहानपणी खायचेच. तर मग शिस्त पण महत्त्वाची असते, शिस्त पण पाळा तुम्ही. जसं की सकाळी व्यवस्थित लवकर उठणे. आता मी तुम्हाला सांगते, आता इथं सातवीपर्यंत विद्यार्थी आहेत ना, तर हे खास करून सातवीच्या विद्यार्थ्यांना सांगते. तेव्हाच्या काळामध्ये सातवीला बोर्ड होतं, आता नाही आहे, आता दहावीला आहे, होय की नाही? तर दहावीच्या बोर्डामध्ये तुम्हाला चांगले मार्क्स घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इंग्लिश हा पाया पक्का केला पाहिजे. केला पाहिजे की नाही? हो ना, केला पाहिजे ना? हां, तू तू केला पाहिजे ना? तर कारण ह्याचं मूलभूत कारण आहे, तुम्ही जेव्हा सातवीचे विद्यार्थी, आता तुम्ही बाहेर पडणार, मग बाहेर पडल्यानंतर तिथे गेल्यानंतर तुम्हाला इंग्लिशमध्येच सगळ्या गोष्टी कम्युनिकेट कराव्या लागतील. कम्युनिकेट म्हणजे देवाणघेवाण, बोलण्याची देवाणघेवाण करावी लागेल. ओके, बोलण्याची देवाणघेवाण म्हणजे विचारांची देवाणघेवाण इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये होते, वैचारिक लेवलला होते. तिथं तुम्हाला इंग्लिश हा पक्का पाया करावा लागेल. पण कौतुकास्पद आहे, ह्या वांजरखेड्यामध्ये माझ्या बाबांना परत एकदा ट्रान्सफर झालं आणि बेसिकली तुमचं अगोदरच इंग्लिश खूप चांगलं आहे. मला वाटलंच सुद्धा नव्हतं की खेड्यागावातली जे विद्यार्थी आहेत they can talk like this, means I didn't ever like, मला वाटलं सुद्धा नव्हतं असं. पण ही एक खूप चांगली आणि प्लस पॉईंट आहे तुमच्यासाठी. ओके, तर पिताजींसाठी एकदा टाळ्या वाजून द्या. Thank you, thank you. आणि बाकीचे पण सब्जेक्ट इम्पॉर्टंट असतात असं म्हणत नाही मी, पण इंग्लिश बाहेर पडल्यानंतर ते इम्पॉर्टंट असतं. ठीक आहे. तर नंतर आता सेवन्थ स्टँडर्डच्या नंतर टेन्थ स्टँडर्ड असते. टेन्थला आपल्याला हा टेन्थला आपल्याला चांगले मार्क्स घ्यावे लागतात, मगच जाऊन तुम्हाला पुढे स्कोप असतो. आता इथं तुम्हाला खूप जणांनी म्हणलं की मला डॉक्टर व्हायचं आहे, म्हणलं ना खूप जणांनी, तर डॉक्टर होण्यासाठी काय काय लागतं? पहिल्यांदा शिस्त लागते, शिस्तमध्ये अभ्यास लागतो, अभ्यासामध्ये चिकाटी लागते, आणि तो जो म्हणजे आपला अपमान झालेला असतो कोणी, हा बाबा ह्या माणसाला मला दाखवायचंच आहे, मी काहीतरी करणारच आहे, असं होतं का नाही कधीतरी की हा बाबा ह्यानी माझ्या पप्पाचा अपमान केला, मी दाखवतोच ह्याला, असं होतं की नाही? कोणाकोणाला होतं बरं सांगा बरं, होतं की नाही? हां, मग ह्या गोष्टीसाठी अभ्यास करायचा असतो. असं नाही की त्याला जाऊन ह्या मी तुला दाखवतो आता मारतो फुदरतो, असं कधी करायचं नाही हं. शिक्षणानं आपण पुढे जायचं आणि मग त्यांना दाखवायचं की आपल्यामध्ये पण आपल्याकडे आहे काहीतरी. कळतंय ना तुम्हाला सगळ्यांना मी काय म्हणते ते? हो ना? जोरात हो म्हणा बरं. गुड गुड, अगदी गुड. तर हे झालं डॉक्टरकीचं. ओके, डॉक्टरकीचं डॉक्टरकीचा अभ्यास मरेपर्यंत संपत नसतो. पण आता दुसऱ्या पण गोष्टी आहे, जसं की इंजिनिअरिंग आहे, बिझनेस करू शकतो आपण दुसऱ्या गोष्टींचा, आणि बाकीच्या पण गोष्टी आहेत. ओके, तर असंच नाही आहे की तुम्ही फक्त डॉक्टरच व्हावं. फक्त तुम्ही आत्ता जे दहावीपर्यंत जो गॅप आहे ना, वेळ आहे ना, त्या गॅपमध्ये तुम्ही जास्त अभ्यास करा. ओके, हां. आणि आता जास्त काय मी बोलत नाही, गोष्ट मन लावून ऐकायची काय. हां, काय असतं, एक मंदिर असतं. मंदिर सगळ्यांनाच माहिती आहे. हां, आता सांगा बरं मंदिर कोणाकोणाचं असतं?
समद्या देवांचं असतं आहे की नाही? हां, आपल्या गावात कोणतं मंदिर आहे? दत्त हनुमान मंदिर, दत्त मंदिर, अजून आईचं मंदिर, अजून खंडोबाचं मंदिर. ओके, तुम्हाला कोणतं आवडतं हो? सगळेच? आईचं आवडतं का तुला? अच्छा, तुला पण, तुला पण. बरं, तुम्हाला कळतंय ना मी काय म्हणते? म्हणजे तुम्हाला आठ दिवस जेवायला नाही दिलं तर तुम्हाला कशी पोटामध्ये भूक लागते का नाही अशी, की यार मला भूक लागली आ, मला आई पाहिजेच आहे आत्ताच्या आत्ता. बोलता का नाही, किरकिरी करता का नाही तुम्ही सगळेजण? हां, तर मग तसं व्हायला पाहिजे, तशी भूक लागली पाहिजे यशाची. कळलं? मग तसा अभ्यास आपण केला पाहिजे. मग सांगा बरं, तर कोण कोण करणार असा अभ्यास? वा, सगळेजण करणार. छान छान, टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. वा वा. तर मग मला एवढंच सांगायचं तुम्हाला, तुम्ही लहान आणि ऐका ऐका ऐका, दोन मिनिटात संपवते. हं? तुम्ही लहान आणि खूप गोंडस विद्यार्थी आहात. बाहेरचं जग खूपच खराब आहे. तुम्ही आत्ताच सगळ्या गोष्टींचं ज्ञान घ्या, आत्ताच सगळ्या लँग्वेज शिका. जे काही शिकणं होतंय मुलींना खास करून बरं का, मुलांचं मुलं तर एकदम ओके असतात, लय भारी असतात. मला पण पाच भाऊ आहेत, तीन बहिणी आहेत, सख्खे नाही हां, सख्खे नाही, सख्खे दोन आहेत, पण पाच चुलत ते आहेत. पण भाऊ मुलं एकदम भारी असतात. पण मी मुलींना सांगते, मुलींचं कसं असतंय, काही क्षणाला येऊन ते थांबतात, तिथे त्यांना थांबावंच लागतंय. पण मी तुम्हाला सांगते, जे पुढे काम पडतंय ना, भांडी घासायचे, भांडी एकदम परफेक्ट घासायचं, धुणं धुवायचं परफेक्ट धुवायचं. असं नाही की नवऱ्याच्या घरी जाऊन, सासूरवाड्याच्या घरी जाऊन तुम्हाला ते काम करायची आहेत म्हणून नाही काम करायचं, ते तुम्हाला यायला पाहिजे म्हणून काम करायचं. कळतंय ना? मी आज डॉक्टर आहे, मी पण भांडी घासते, मला पण कपडे धुता येतात, मला पण शेतातलं काम येतं, मला पण म्हशी धुता येतात, मला पण शेताचं ते गोवऱ्या लावता येतात. कळतंय? मुलींनी कोणत्याच कामामध्ये खालीपणा वागवायचा नाही, अजिबात नाही. असं नाही की मुलांच्या सोबतीनं चालायचं, नाही मी मुलांच्या पुढे आहे, असं नाही दाखवायचं. मुलींची कामं मुलीच करायची, पण सगळ्या गोष्टीमध्ये उत्तीर्ण राहायचं. कळतंय ना आपल्याला? हो म्हणा बरं एकदा. गुड. आता तुम्हाला भुका लागल्यात आणि मला पण लागली आहे, तर आपण इथंच थांबूयात. चालतंय? हां, ठीक आहे, thank you.
धन्यवाद डॉक्टर. आपण कसे घडलात हे आमच्या विद्यार्थ्यांना गोष्टीरूपानं आणि इंग्रजीचं महत्त्व काय असतं हे अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगितलात. या शाळेचं सुदैव असं आहे की आपले बाबा परत या ठिकाणी बाबांचं आगमन झालेलं आहे की ते स्वतः इंग्रजी शिकवतात, त्यामुळं आम्हाला इंग्रजी विषयाची चिंता नाही. ते निश्चितच या मुलांना त्या दृष्टिकोनातून घडवतील. आपण वेळेत वेळ काढून या ठिकाणी आलात, अगदी म्हणजे असं स्वतःहून मार्गदर्शन करणं हेही विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरतं. तर आपल्या अमूल्य वेळेतून वेळ काढून इथं आलात, आमच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्याबद्दल मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांजरखेडा या शाळेतर्फे आणि स्टॉफतर्फे आपलं आभार मानतो आणि हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. तर मुलांना सूचना अशी आहे.